सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. रामराजे नाईक निंबाळकरांचा स्टेटस चर्चेत. बातमी आहे bureau report DSP news live मधून. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, फलटण तालुक्यातील दिग्गज नेते रामराजे नाईक यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची आयकर विभागाकडून सुरू असलेली चौकशी अखेर पाचव्या दिवशी रविवारी संपली. त्यानंतर सोमवारी या प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांनी ठेवलेले व्हॉट्सअप स्टेटस आहे. केवळ 16 शब्दांचे त्यांचे हे स्टेटस राज्यामध्ये राजकीय चर्चेला विषय बनला आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची 5 दिवसानंतर आयकर विभागाची चौकशी पूर्ण झाली. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी व्हॉट्सअप स्टेटसची खूप चर्चा होऊ लागली आहे. सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट मी करणार अशा आशयाचा हा स्टेटस आहे. या माध्यमातून त्यांनी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता निशाणा साधल्याचं म्हटलं जात आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या व्हॉट्सअप स्टेटस नंतर पुन्हा एकदा जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.